जनता बँकच्या समोर Chhatrapati Sambhaji महाराजांची तर प्राण प्रतिष्ठा तर इथं होतच आहे भावानो. एकावन्न फुटाचा भव्य ध्वज उभा करायचा होता बघा. मग त्याच्यासाठी कने कलर जिथं जिथं राहिला होता ते पहिल्यांदा तर कने क्लिअर करून घेतलं. कलर केल्यानंतर कने ही जी मिशन आहे कने भावानो, झेंडा वर खाली करण्यासाठी आहे बघा. हे जो ध्वज आहे कने भावानो, इथं लावून घ्यायचा आहे बघा. त्याच्यासाठी कने क्रेन पण मागवून घेतलेलं. एकावन्न फुटाचा ध्वज आहे म्हणल्यावर क्रेनच लागणार होती. ट्रॉफिक वगैरे जाम व्हाय नको म्हणून कने रोड पण बंद करून घेतलं बघा, जेणेकरून काम व्यवस्थित व्हावं. एक नंबरला म्हणजे एकदम पद्धतशीर कने क्रेनच्या आतमध्ये अडक लावून घेतलं. हळूहळू ध्वज जो होता का नाही ते वर घेण्यासाठी चालू केलं बघा क्रेन काम. एकदम पद्धतशीर मध्ये कने ध्वज जो होता का नाही भावानो उभा करून घेतलं बघा. आणि जर तुम्हाला प्राण प्रतिष्ठाचा जर ब्लॉग बघायचा असेल तर कमेंट मध्ये पार्ट टू म्हणून टाका आणि पेजला फॉलो करा. युट्यूबवर बघत असला सबस्क्राईब करा. एकदम पद्धतशीर मध्ये अंतराळीमध्ये कने ध्वज वरती उचलून कने हे जे स्क्रू वगैरे होते का नाही प्रॉपर त्याच्या आतमध्ये लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे कने भावानो स्क्रू वगैरे असतात का नाही त्याला आवळायला डायरेक्ट चालू केलं बघा. स्क्रू वगैरे आवळून झाल्यावरती कने आपला एकावन्न फुटाचा ध्वज महाराजांच्या पाठीमागे उभा झाला बघा. कसलं खतरनाक दिसाले ते पण सांगा कमेंट मध्ये. तुमचा मंडळ असला तर इथं तुम्ही येऊन पावती पण करू शकताय.